नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात 7 Star News.
सांगलीत विधानसभा आणि लोकसभेसाठी काँग्रेसला वातावरण चांगले आहे. मात्र पक्षांतर्गत मित्र पक्षांच्या आणि प्रतिस्पर्धी पक्षांच्या राजकीय हालचालींमुळे व घडामोडींमुळे काँग्रेससमोर अडचणी वाढण्याचीही शक्यता आहे. काँग्रेस अंतर्गत उमेदवारीसाठीची सुप्त स्पर्धा, विरोधी भाजपचे डावपेच आणि संभाव्य आघाडीतील मित्रपक्ष वंचितची भूमिका यातून निवडणुकीपूर्वी अनुकूल असलेले वातावरण निवडणुकीत प्रतिकूल तर होणार नाही ना, असा प्रश्न पक्षाच्या कार्यकर्ते आणि मतदारांसमोर पडला आहे. पश्चिम महाराष्ट्रात सांगली लोकसभा मतदारसंघ काँग्रेसला देण्याचे निश्चित झाल्याचे वृत्त आहे. पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील यांची उमेदवारी निश्चित मानली जात आहे, तर माजी मंत्री विश्वजित कदम यांचेही नाव चर्चेत येत आहे. सांगली विधानसभेसाठी गतवेळचे उमेदवार पृथ्वीराज पाटील यांनी जोरदार तयारी सुरू ठेवली आहे. जिल्हा बँकेच्या उपाध्यक्षा जयश्रीताई पाटील यांचे नाव उमेदवारीसाठी चर्चेत आहे. सध्या काँग्रेसच्या येथील नेत्यांनी एकोपा दर्शवला असला तरी पक्षांतर्गत सुप्त संघर्ष पूर्णपणे थंडावला आहे का, ऐन निवडणुकीत तो उफाळणार नाही ना, याबाबत प्रश्नचिन्ह आहे. शिवसेनेसोबत युती केलेल्या वंचितचा आघाडीतील प्रवेश अद्याप प्रलंबित आहे. गतवेळी सांगलीत वंचितच्या उमेदवाराला 3 लाखांवर मते मिळाली आहेत. त्यामुळे वंचितचा सांगलीवर दावा असणार आहे. पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर शिवसेनेला, हातकणंगले स्वाभिमानीला, सांगली व सोलापूर काँग्रेसला, सातारा राष्ट्रवादीला असे जागा वाटप झाल्याचे वृत्त आहे. वंचितचा आघाडीत प्रवेश झाल्यास काँग्रेसची एक जागा द्यावी लागेल. ती जागा सांगलीची असणार का? जर का आघाडी झालीच नाही तर वंचितची ही जागा लढवण्याची शक्यता आहे. डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील लोकसभा निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. त्यांच्याशी वंचितने संपर्क साधल्याचे वृत्त आहे. तर तिकडे सांगली लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघात प्रमुख प्रतिस्पर्धी असलेल्या भाजपनेही मोर्चे बांधणी सुरू केली आहे. सध्याच्या विद्यमान आमदार खासदारांनी जोर धरला आहे. पक्षीय पातळीवरही या जागा जिंकायच्याच अशी व्यूहरचना आहे. लोकसभेला संजय काका पाटील यांची उमेदवारी निश्चित मानली जात आहे. मात्र त्यांच्याबद्दलची नाराजी लक्षात घेता पक्षाचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज बाबा देशमुख, शहर जिल्हाध्यक्ष दीपक बाबा शिंदे म्हैसाळकर आणि आमदार सुधीरदादा गाडगीळ यांची नावे उमेदवारीसाठी चर्चेत आहेत. तर गतवेळी थोडक्यात विधानसभा मतदारसंघ बचावल्याने येथील पक्षीय आणि जातीय मतांची समीकरणे बदलण्यासाठी भाजपकडून उमेदवार बदलाची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे विधानसभेला युवा नेते पृथ्वीराज पवार यांचेही नाव चर्चेत येत आहे. सत्ताधारी भाजपबद्दल मतदारांमध्ये असलेली नाराजी, मतदारसंघात काँग्रेसने संभाव्य उमेदवार निश्चित करून सुरू केलेली बांधणी पक्षीय आणि जातीय मतांची समीकरणे या बाबी लक्षात घेता सध्या सांगली विधानसभा आणि लोकसभा मतदारसंघात काँग्रेसला फिल गुड चे वातावरण आहे. मात्र पक्षांतर्गत तसेच मित्रपक्ष आणि विरोधी पक्षांच्या राजकीय हालचाली, घडामोडींमुळे काँग्रेससमोरील अडचणी वाढण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. Jagdish Dhulubulu, 7 Star News, Sangli.